नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. लालकृष्ण आडवाणींची तब्येतपुन्हा बिघडली. भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांची प्रकृती खालावल्याचं समोर आलंय. त्यांना दिल्लीतील अपोलो रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. अचानक लालकृष्ण अडवाणी यांची तब्येत बिघडल्यानं त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. गेल्या 4 ते 5 महिन्यात लालकृष्ण अडवाणी यांना चौथ्यांदा उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची माहिती मिळते. लालकृष्ण अडवाणी सध्या 97 वर्षाचे आहेत. मागच्या काही दिवसांपासून त्यांची तब्येत बरी नव्हती, त्यामुळे आज शनिवारी त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. दरम्यान लालकृष्ण अडवाणी यांना ऑगस्ट महिन्यात रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तर गेल्या 3 जुलै रोजी लालकृष्ण अडवाणींना दिल्लीच्या अपोलो रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्याआधी अडवाणींना 26 जूनला दिल्लीच्या एम्समध्ये दाखल करण्यात आलं. यावेळी अडवाणी यांच्यावर एक छोटीशी सर्जरी झाली होती. त्यानंतर ते न्यूरोलॉजी विभागाच्या देखरेखीखाली होते. त्यानंतर त्यांना डिस्चार्ज देण्यात आला. तर गेल्या काही काळांपासून लालकृष्ण अडवाणी आरोग्याशी संबंधित समस्यांनी त्रस्त आहेत, त्यामुळे ते घरीच असल्याची माहिती मिळते.